बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आता महत्त्वाची बातमी समोर येते. श्री अंबाबाई देवस्थान समितीच्या वतीनं महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात आता वस्त्रसंहिता लागू झाली आहे. अंबाबाई मंदिरामध्ये आता भाविकांना दर्शनास किंवा धार्मिक विधींच्या अनुषंगाने जाताना तोकडे कपडे न घालता पारंपरिक पद्धतीने कपडे परिधान करावे लागणार आहेत. कोल्हापुरातील करवीर निवासिनी आई अंबाबाईचे मंदिर हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. इथे लाखो भाविक आई अंबाबाईच्या दर्शनासाठी येत असतात. पण भाविक दर्शनासाठी येताना तोकडे कपडे परिधान करून मंदिरामध्ये प्रवेश करतात. हे रोखण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. मंदिरामध्ये धार्मिकतेचा आदर करून आणि त्याचे पालन करून पुरुष आणि महिला भक्तांनी संपूर्ण कपडे परिधान करावे असं आवाहन मंदिर समितीच्या वतीनं सर्व भाविकांना करण्यात आले.